Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to our YouTube channel. Guys, आज आमच्या घरी होता चिकन वड्यांचा बेत. इथे मी वडे बनवत होते आणि सॉरी, मला चिकन बनवतानाची क्लिप्स घेता नाही आले, त्यासाठी इथे मी वडे बनवत होती. मस्तपैकी असा गोल शेप आलेला आहे गाईज, बघू शकता तुम्ही. आणि इथे माझा वडा रेडी झाला आहे आणि आता तो जाणार आहे तेलामध्ये. हा गेला तेलामध्ये. आणि गाईज, प्लीज बी केअरफुल जेव्हा तुम्ही वडे तेलामध्ये टाकता, because ते तेल तुमच्या अंगात सुद्धा येऊ शकतं. So be careful. हा माझा वडा तेलामध्ये गेल्यानंतरला बघू शकता तुम्ही किती टमटमीत असा फुगलेला आहे, किती प्रॉपर झाला आहे. आणि हा आता झाला पलटी. आणि ते माझ्या मैत्रिणीने काहीतरी एक जोक मारला होता म्हणून आम्ही सगळे त्याच्यावरती हसत होतो. आणि हे आहे आमचं चिकन फ्राय. आणि हे चिकन फ्राय होत असताना माझी ही बेस्ट फ्रेंड आहे, ही खात होती आणि हिची मी व्हिडिओ काढत होती म्हणून ही थोडीशी लाजत होती, नको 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 करत होती, मला व्हिडिओ नको घेऊ. हे आहे आमची आजची dish. Thank you for watching.